जगाच्या पाठीवर सर्वात सुंदर आणि सर्वात उत्तम संविधान जर कुठलं असेल तर ते भारताचं संविधान आहे. कारण हे संविधान सामान्य माणसाच्या जीवनामध्ये सामाजिक आर्थिक परिवर्तन घडवण्याचं मूलमंत्र घेऊन त्या ठिकाणी तयार करण्यात आलं आहे. आणि म्हणूनच आज कुठलीही समस्या देशापुढे असली तरी त्या समस्येचं निदान, त्याचा उपाय हा भारताच्या संविधानामध्ये आपल्याला पाहायला.
अडीच वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार आलं, शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले, मी आणि अजितदादा उपमुख्यमंत्री झालो आणि आम्ही तिघांनी अतिशय वेगानं महाराष्ट्राला ट्रॅकवर आणलं. जे मी मुख्यमंत्री असताना इन्फ्रा प्रोजेक्ट सुरू केले होते त्याला गती दिली, त्यातले काही प्रोजेक्ट्स पूर्ण झाले, काहींचं लोकार्पण झालं, अनेक नवीन योजना आपण सुरू केल्या. आता या सगळ्या योजना आणि हे सगळे प्रोजेक्ट्स हे वेगाने पुढे नेण्याकरता महाराष्ट्र आता थांबणार नाही, कारण महाराष्ट्राने पुन्हा मॅन्डेट दिलेला आहे. आता येत्या काळामध्ये गोष्टी तर अनेक करायच्या आहेत, योजनाही सगळ्या चालवायच्या आहेत, पण माझा भर जो असणार आहे तो नदीजोड प्रकल्पांवर असणार आहे. हे प्रकल्प महाराष्ट्राला कायम दुष्काळातनं मुक्त करू शकतात. कायम ग्रीन एनर्जीवर माझा भर राहणार आहे, कारण आपण या प्रोजेक्टमुळे दोन हजार तीस साली महाराष्ट्रातली बावन्न टक्के वीज ही अपारंपरिक स्रोतातली म्हणजे ग्रीन एनर्जी असणार आहे. वेगवेगळे जे काही आमचे प्रकल्प आहेत ते तर हाती घेऊच, पण या दोन गोष्टींवर विशेष भर मी देणार आहे.